TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज जन्मोत्सव सोहळा वडकी येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज मित्रमंडळ दत्तनगर यांनी अतिशय आनंदात साजरा केला. मंगळवार दिनांक 18 जून रोजी रात्री 10 वाजता किल्ले पुरंदर येथे अभिषेक करून ज्योत वडकीपर्यंत आणण्यात आली. बुधवार दिनांक 19 जून 2024 रोजी 10:30 वाजता सकाळी श्री संभाजी महाराज जन्मोत्सव सोहळा साजरा करण्यात आला. तसेच दिवसभर भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यात अनेक तरुण आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून रक्तदान केले. तसेच सकाळी 11 ते 12 या वेळेत सामूहिक अभिषेक करण्यात आला आणि संध्याकाळी श्री छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याची पालखीतून भव्य मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक दत्तनगर ते वडकी गाव अशी काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये मोठ्या संख्येनं महिलांचा देखील सहभाग दिसून आला. पारंपरिक पद्धतीनं वाद्य वाजवत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणावर फटाक्यांची आतिषबाजी देखील करण्यात आली. छत्रपती संभाजी महाराज की जय अशा घोषणा देखील तरुण कार्यकर्ते यावेळी देत होते. दिवसभर चालणाऱ्या रक्तदान शिबिरात रक्तदान करणाऱ्या प्रत्येक रक्तदात्यास छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाने ट्रॅकसूट देण्यात आला. यावेळी ही मिरवणूक यशस्वी करण्यासाठी श्री छत्रपती शिवाजी महाराज मित्रमंडळ दत्तनगर वडकी या मंडळाच्या सर्व सभासद आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणावर कष्ट घेत श्री छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव सोहळा अतिशय आनंदात आणि दिमाखात साजरा केला.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.